नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. अखेर उपोषणाच्या दणक्याने प्रशासन झाले खडबडून जागे. पालकमंत्री गणेश नाईक आणि जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी उपोषणस्थळी दिली भेट. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. पालघर जिल्हा परिषदेसमोर तीन फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय पेयजल व जल जीवन मिशन योजना करोड रुपये खर्च होऊन सुद्धा अपूर्णच आहे, याच्या निषेधार्थ माजी पंचायत समिती सदस्य सचिन पिंपळे व गावकऱ्यांनी उपोषण केले होते. मात्र तीन दिवसानंतर पालकमंत्री गणेश नाईक आणि जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण थांबवण्यास सांगितले व संबंधित विषयावर चौकशी समिती नेमून त्याचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करू असे आश्वासन दिल्यानंतर उपोषण थांबवण्यात आले. पहा यावेळेस काय म्हणाले सचिन पिंपळे.
नमस्कार. मासवण व पाच गावे बहुप्रतीक्षित नळ पाणीपुरवठा योजनेच्या निकृष्ट आणि अपूर्ण कामाबाबत प्रशासनाकडे म्हणजेच पाणीपुरवठा विभागाकडे वारंवार तक्रार करून सुद्धा गेल्या सहा वर्षापासून योजना ही प्रलंबित आहे. त्यामुळे जनतेला त्याचा भुर्दंड भरावा लागत आहे. दोन हजार आठ पासून आंदोलन करून पाण्याचा स्रोत मिळाला, दोन हजार एकोणीसला वर्क ऑर्डर मिळाली, तसेच जलजीवनमधून दोन हजार बावीसला वर्क ऑर्डर मिळाली. तेवीस पर्यंत काम पूर्ण करायचे शासनाचे आदेश होते, परंतु ठेकेदाराच्या निकृष्ट आणि अक्षम्य दिरंगामुळे आणि पाणीपुरवठा विभागाच्या अक्षम्य अक्षम्य चुकीमुळे योजना अजूनही प्रलंबित आहे. वारंवार शासनाला तक्रार करून म्हणजेच पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असताना सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी जनता दरबारी तक्रार केली होती. तदनंतर पाणीपुरवठा विभाग आणि ठेकेदाराकडनं डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाणी येण्याचे आम्हाला आश्वासन दिले होते लेखी स्वरूपात, परंतु ते काही पूर्ण केले नाही. त्यांची मुदत संपून एक वर्ष झालेली आहे. पालकमंत्र्यांच्या आदेशानंतर आश्वासन देऊन एक महिना झाला तरी कुठल्याही प्रकारचा पाणीपुरवठा विभाग आणि ठेकेदाराकडून प्रतिसाद मिळत नसल्याने शेवटी सर सरती आम्ही संविधानिक मार्गे उपोषणाचा मार्ग अवलंबला. तीन तारखेला उपोषणाला बसल्यावर तिसऱ्या दिवशी आदरणीय पालकमंत्री श्री गणेशजी नाईक साहेबांनी उपोषणस्थळी भेट दिली. आमचं निवेदन स्वीकारल्यावरती प्रशासनाला जाग आली. तदनंतर आदरणीय जिल्हाध्यक्ष प्रकाशजी निकम साहेबांच्या मध्यस्थीने पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता श्री राजूजी पाध्ये उपोषणस्थळी आले. सर्व लोकांसमोर त्यांनी एकतीस मे रोजी पाणीपुरवठा सुरू होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच निकृष्ट झालेल्या सर्व ई एस आर ह्यांचा स्ट्रक्चरल ऑडिट हे व्हिजेटीआय अथवा टाटा इन्स्टिट्यूटकडनं करण्यात येईल. तसेच कामामध्ये जी अनियमितता झाली आहे म्हणजेच जवळजवळ शासनाचा दोन करोडचा निधीचा चुराडा केलेला आहे, जी रायझिंग मेन मासवण ते निहे इथून गेली होती आणि निर्माणाधीन पीडब्ल्यूडीच्या रस्त्यामुळे पी पीडब्ल्यूडीने त्यांना पत्र देऊन सुद्धा की तुमची लाईन ही तुम्ही शिफ्ट करायची आहे, तिकडे लक्ष न देता पीडब्ल्यूडीचा रस्ता झाल्यामुळे ती पूर्णच्या पूर्ण लाईन डिस्ट्रॉय झालेली आहे. शासनाच्या दोन करोडचा निधीचा चुराडा झालेला आहे. तसेच ती लाईन पुन्हा एकदा त्यांनी तांत्रिक मंजुरी मिळून आणि आता नव्याने सुरू केली आहे. त्याच्यामुळेच शासनाचा दोन कोटीचा निधीचा नुकसान झालेलंच आहे.
आणि योजनेला उशीर होत आहे. या कामाची सखोल चौकशी होऊन ठेकेदार आणि संबंधित जे पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी असतील त्याच्यावरती कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे. तसेच आदरणीय कार्यकारी अभियंत्यांनी आदरणीय सी ओ यांच्या आदेशाने तिकडे जे ज्युनियर इंजिनियर होते त्यांच्या अक्षम्य चुकीमुळे या योजनेला विलंब होत आहे. त्यांची त्या योजनेवरनं प्रथमेश चौधरी म्हणून आहेत, त्यांची त्या योजनेवरनं उचल मागणी केलेली आहे. अशा विविध मागण्या आम्हाला सध्या त्यांनी आमच्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि असं आश्वासन दिलेलं आहे लेखी स्वरूपात. तरी एकतीस मे पर्यंत सर्व जनता ही आतुर आहे पाण्या पाण्याच्या प्रतीक्षेत. तोपर्यंत आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत. या आंदोलनाला सर्व पत्रकार बंधूंनी तसेच आमच्या सर्व जनतेनी आणि ज्या ज्या आमच्या नेते मंडळींनी सहकार्य केलं त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.